तर आतमध्ये आयल्या आयल्या पहिले आमची नाश्त्याची सोय केलेली आहे. मस्तपैकी कोरा चहा आणि केक आत खावायला बसल्या. टेस्ट कशी आहे? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ दुपार. दुपारचं सव्वा एक वाजताय. चालल्याव कौशलच्या ॲडमिशनला. कौशल म्हणजे माझं भाचोच. तुम्ही व्हिडिओ देखा तशी आम्ही नुसतं वाजवावला इकडे तिकडे फिरत असताव. आज त्याच्यासोबत ॲडमिशनला चाललं आहे. तो दहावी पास झालो आणि आता अकरावीला ॲडमिशन करते आमच्या तला तालुक्यात, तला शहरात. तर त्यांच्या कॉलेजला चालल्यावर कॉलेज वगैरे दाखवीन, ॲडमिशन करून घेऊ आणि कैसो प्रवास आहे तो तुम्हाला दाखवीन आजच्या व्हिडिओत. तो देखा बाईक घेऊन ये. तो देखा आता आता निघावचा तर फोनवर जापत रिले. कौशल. तर फायनली पोचले आम्ही कौशल ज्या कॉलेजला ॲडमिशन करणार आहे त्या कॉलेजला. हे देखा दोन वाजले आम्हाला पोचावला. श्री गोपीनाथ महादेव वेदक विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज आहे. कॉलेज पण देखा आता कौशलचा.
मस्त दुपारचं वातावरण असल्यामुळे एकदम शांत शांत आहे, कोण जास्त आहे नाही. देऊल पण मस्त बनवलंय. कॉलेज देखा, कॉलेज दोन कॉलेज असे जॉईंट आहेत, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज. येत नाही ना, नर्सरीपासून पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंतचा शिक्षण आहे माझ्या माहितीनुसार तरी. मीनीच अकरावी बारावी मिनी पण हातच केली. आम्ही होतो ना शिकवला तेव्हा तर मकार वगैरे नाही होता देवाचा, गणपती. आणि तर आम्ही फॉर्म तर भरून घेतलं आहे. मस्त दुपारचा स्पेशल टाईम भेटला आम्हाला, नो गर्दी. आता फक्त आम्हाला लिस्टला नाव लागावची वाट देखावची आहे. आशा आहे की लागेल, कारण गावाला भरपूर कमी ॲडमिशन असतात, सगळी मुंबई. तर मस्तपैकी लस्सी पिऊन घेता, कारण बाहेर कडक निंबार पडलाय. आता लस्सी पिऊन झाली ना का सरळ घरा जाणार आहो. त्यातनं नरेंद्र, कौशल आणि मी जाणार आहो आमच्या एका खास सबस्क्रायबरच्या घरा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की देखा, तुम्हाला नक्की आवडेल. खास सबस्क्रायबर आहे, भेट करून देते तुम्हाला पण. अगोदर पण झालेली काही व्हिडिओत ना झाले, पण परत ही खास भेट आहे, आम्हाला खास भेटावसाठी बोलावलंय. आणि सोबत कौशल आणि नरेंद्रला पण बोलावलंय, कारण ते कायमचं ब्लॉगमध्ये माझ्या दिसत असतात. त्यामुळे इकडं नुसतं गारं धावतात, त्यामुळे गाड्यांचा आवाज पण येईल व्हिडिओत. तला भरपूर खाली खाली असतं या शहर, भरपूर कमी संख्या होत चाललंय गावच्या पब्लिकची, सगळी मुंबई. एकदा का तल्यात आलो ना की तलगडावर नजर गेलीच पाहिजे. तर अचानकपणे आली मोठी झर, ते आम्ही तर शापूच भिजल्या. परत जाताना ते का मी एक कपडं दाखवलं सुकात घातल्यात, त्यांचं कपडं पण भिजलं बिचाऱ्यांचं. धावत पलत आलते वाटतं कपडं नेव, पण भिज भिजलं ना कपडं सगळं. इथे का सगळी नेवल आलती बारीक पोरा. तिकडं पण जाम हात पाठी, ते पण भिजलं. अचानक आलो पाऊस, काही समजलंच नाही, आम्ही पण भिजलो. आता एक हम्म तर सगळ्यांना शुभ सकाळ.
सकाळचं आता पावणे अकरा वाजावला आल्यात आणि आम्ही तिघंजण निघाल्याव एका आमच्या खास सबस्क्रायबरला भेटावला. तर जीवन, नरेंद्र आणि मी आहे सोबत. कौशलला पण बोलावलेलो, पण कौशल गेलो मुंबई. आता काय त्याची वाट देखत नाही राहू शकता. दोन दिवस वाट देखली त्याची. अ- अचानकपणे मुंबई गेलो तो, त्यामुळे आता आम्ही तिघंजण चालले आहोत. तर सबस्क्रायबर पण बाहेरगावचा आहे, सो त्यांना पण जावंच आहे. तर आता आणि आज पाऊस पण कमी आहे तर निघाले आम्ही. कालच जाणार होतो पण काल जाम जोरात पाऊस होतो, त्यामुळे काल पण कॅन्सल झाला आमचा. आणि सोबत देखा आमच्या सबस्क्रायबरसाठी मस्तपैकी थोडीशी कालवा आणि कोलिम घेऊन आल्या. तो आता देवच आहे आणि भे मस्त खास सबस्क्रायबर आहे. आपली प्रत्येक व्हिडिओ देखतं, प्रत्येक व्हिडिओबद्दल सगळी माहिती सांगली आम्ही एकदा भेटलेलो तवा. आणि आम्हावर सगळ्यांवर प्रेम आहे त्यांचा. सो आता त्यांना जाऊन भेटणार आहोत. अ, आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडेल, शेवटपर्यंत देखा. तर फायनली आम्ही पोचल्या. आपल्या जुन्या सबस्क्रायबर आहात ना, त्यांना तर अंदाज पण लागला असेल की आम्ही कुणाला भेटणार आहोत. तर आतमध्ये आयल्या आयल्या पहिले आमची नाश्त्याची सोय केलेली आहे. मस्तपैकी कोरा चहा आणि केक आत खावायला बसल्या. टेस्ट कशी आहे?
मस्त आहे.
<laughs> तर इथे का अजून एक प्लेट आली, काजू, बदाम, पिस्ता, चॉकलेट. चाय तर अजून खपले पण नाही. <laughs> तर मस्त वाटलं एकदम भेटून. अं, रंजना मावशी होत्या. रंजना मावशी खूप खूप thank you. एवढा कौतुक केला व्हिडिओचा, पण व्हिडिओ नाही काढून दिली, कारण अं, म्हणजे काही कारणास्तव नाही व्हिडिओ काढून दिली. पण आम्ही भेटून आलो, आम्हाला मस्त वाटतंय.
हे काय या खावं आवरत ततच खावं सांगत होते हो, पण मला काही खपला नाही म्हणून <laughs> पिशव्यात भरून आणले आणि आता निघता परत घरात जावं.
तरी किती खाल्ला.
बहुतेक एकाच तास तरी थोपलो, एक दीड तास मस्त पाहुणचार झालं.
भारी.
हो, कौशलची भरपूर आठवण काढली आणि कौशलला नेक्स्ट टाइम बोलावलंय, सो त्याला घेऊन पण येऊ एकदा तरी, म्हणजे परत फेरी होऊ शकते. तो आता मुंबई आहे, कवा येते त्याची गॅरंटी नाही. आलो ना ते पण हात थोडे दिवस नंतर बाहेर गावला जातात ना, जर असतानाच आलो ना तर लगेच आम्ही येणार आहोत. आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवीनच.
आणि पावसामुळं रोडची हालत बघा.
बोल चल. पोचलो होता मी.
तर फायनली आम्ही पोहोचले आहो. देता खावं मी मी ना जरा आता कौशलला जेव्हा नेऊ ना तेव्हा व्हिडिओ देखा.
घे खावा.
दुबल्या घरचे दुबल्या बांधू घेते मला चांगलं.
आता घेती मला चौरंगी
मिरच्याची
आता तू लवकर
आता तू एक बोल. आता घेती मला मिरच्याची धाक गा.
अशी घेती मला मिरच्याची धाक
मिरच्याची धाकर बांधवा नको मला मिरच्याची धाक गा.
अशी नको मला मिरच्याची धाक
बाहेरचा बंधू आहे माझा पाठी राखतोय मला राखल गा.
असा राखाता मला राखल.
असा आहे माझा पाठी.
बोल बोल.
बहिणी मुलानी
आका ए ऐक बोल.
सराव माधवा भाव जाते बहिणी मुलारी
असा भाव जाते बहिणी मुलारी.
बहिणी मुलारी.
असा भाव जाते बहिणी मुलारी. तुला जाते याच्याबरोबर. बोल आतमध्ये या.
आम्ही दुबल्या घरचे दुबल्या बंधू
आतमध्ये या झाडं लाव.
घेती मला तरंग सुपू.
माते हाणाव चालले आहो आम्ही. मग जा या.
मला
जेवायचा.
असा घेते मला चौरंग सुपूग. असं दुबल्या घरचे दुबल्या बंधू घेते मला चौरंग सुपूग.
आग लागली, गाडी आली, गाड्या चालवायची.
असं बाजाते बहिणी मुलारी ग. दुबल्या बंधू गाते मला कांदीच सुपूग.
हम्म मिरच्यांची झाडं लावल्यात मस्तपैकी आता.
मिरच्या झाली का काराला येऊ, मग आम्ही बाजारात बसू आणि विकायला आणि विकायला जाऊ.
हम्म बाजारात पण अशीच गाणी बोला.
अशीच गाणी बोलणार बाजारात.
महिला मंडळ मस्त जोश मध्ये काम करते, गाणी बोलत बोलत आपल्याला व्हिडिओ कारासाठी बोलावला, व्हिडिओ काढून युट्यूबला टाक बोलतोय. आणि राऊंड मारावला गेलेलो, सध्या नवीन ड्रायव्हर आहे, हौशी आहे, असून दे बोलू. तर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ देखली, दोन ते तीन दिवसाचे व्हिडिओ एकत्र करून करून बनवले. पहिले आम्ही ॲडमिशन करून आलो, त्यानंतर नरेंद्र, जीवन आणि मी तिघच फक्त गेलेलो आमच्या खास सबस्क्रायबर रंजना मावशीला भेटावला. त्यानंतर मग काही दिवसांनी कौशल पण मुंबईवरून आलो, म्हणजे आम्ही ॲडमिशन केला आणि त्याच दिवशी लगेच मुंबई गेलेलो अचानक. तो आत्ता दोन तीन दिवसांनी आलो, मग त्याला परत अचानक घेऊन गेलेलो. असं दोन वेळा भेट झाली, दोन वेळा भेट झालेली तुम्हाला व्हिडिओत दाखवता नाही आली. तर अचानक नेलेलो आणि ती छोटीशी व्हिडिओ काढली, तेव्हा पण मस्त पाहुणचार झालो. रंजना मावशी thank you. आणि त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी जायचा होता लंडनला, त्यामुळं अचानक आम्ही घाईघाईत गेलेलो आणि भेटून पण आलो. तर ऐसं काही सबस्क्रायबर आहेत खास, त्यांना भेटून जाम मस्त वाटतं. आणि अशाच प्रकारे माझ्या अजून एक सबस्क्रायबरनी मला काही भेटवस्तू दिल्यात, तो या व्हिडिओत दाखवायच्यात. म्हणजे उद्देश आहे की यूट्यूबकडून आपल्याला काय काय भेटतं. दहा हजार सबस्क्रायबर होवाच्या आधीच और मस्त वाटते ना, और मस्त मस्त चांगले चांगले लोक जुळलेले आहेत तुमच्यासारखे आणि तुमच्यामुळेच या सगळा शक्य झाले, त्यामुळे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आणि तर देखूया काय भेटू वस्तू आहेत ना, ते आता तुम्हाला या व्हिडिओत दाखवायच्या. तर ह्यो देखा, ह्यो त्यो वस्तू आहात मस्त खोकत पॅक आहात, म्हणजे ताई घेतलेलं त्यांच्या त्यांच्या वापरासाठी, पण ताई काय वापर होत नाही होतो म्हणून मना गिफ्ट दिलं. आमच्याच गावांचा एक जवळचा सबस्क्रायबर आहे लहू दादा, thank you लहू दादा. आधी ओपन करायच्या आधीच thank you बोलते. तर चला ओपन करून देखूया काय काय आहे आतमध्ये. वर्षी खोकं वर्षी तुम्ही ओळखलं शिव, या एक महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओसाठी लागतं ना त्या gimbal selfie stick, three sixty rotating desktop tripod, gimbal stabiliser. दाखवीन तुम्हाला, आता खोलून दाखवते. अरे काय एक कॅमेरा आहे एस जे कॅम म्हणून गोप्रो सारखाच मस्त. याचे व्हिडिओ पण तुम्हाला आता पुढची व्हिडिओ पण नक्की देखा, याने काढलेली देखावला भेटेल तुम्हाला कैशी क्लॅरिटी आहे. त्याला अडकावा यो स्टँड आहे, रॉड आहे, रॉड मस्त गोप्रो सारखं. आणि ब या केबल आहे, बाकी या मॅन्युअल आहे पुस्तक. आणि ह्यो छोटी छोटी वस्तू आहेत दिसतात ना कॅमेऱ्यात. हे देखा, यांचं काय मी अजून वापर केलाय नाही, लवकरच आपण करू. या बाईकला पण लावायचं आहे, एक कवर आहे आणि छोटे छोटे स्क्रू वगैरे आहेत. तर आता याला ओपन करूया. हे देखा, हे पहिले पुस्तक आहात, याचा वापर कसं करावं ते पण आहे पूर्ण, म्हणजे जैसाच्या तैसा सगळा दिलेला आहे म्हणा. देखा, येत पण आहे बुक, सेल्फी स्टिक. या देखा फायनली मला दाखवते, ऐसा उघडतं येत आपण फोन अडकवू शकता. फोन सध्या घेतले मी कौशलचंच, तो अडकावून तुम्हाला दाखवते. ऐसं लावू शकता. आणि आतनं ऑन केला ना काहीसं गिम्बलसारखं पण काम करेल त्या. हे देखा, आता एक साईडला बटन आहे आणि रोटेट वगैरे पण होतं. लॉक झालं, लॉक, फोन आता हलणार नाही.
आणि याला ऐसा बटन खालती गेलं ना ऐसं गिम्बल आहे. हे का ऐशी व्हिडिओ स्टेबल करायची असली ना का याचा वापर होतो. भरपूर महाग भेटतं. इथं म्हणा गिफ्ट मागून दिलं आहे, जाम मस्त वाटते, भारी वाटते. सो thank you परत परत लहू दादाला. आणि याला आहे ना लाईट पण आहे, इथे काय ऐशी भेटते. ऐसं फोन लावलं ना ऐसं ऐसं पण होईल. ऐसं फोन लावलो का ऐशी मस्त लायटिंगची पण व्हिडिओ आहे. तर ऐशो गिफ्ट आहात, त्यामुळे व्हिडिओज बनवायला पण मस्त वाटतं. ऐसं माझं चांगलं प्रेमळ सबस्क्रायबर आहात. तर धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ देखावसाठी. ऐसंच सपोर्ट करत राहा, ऐसंच प्रेम द्या. ऐशोच मी व्हिडिओ चांगले चांगले तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.